हॅलो फ्रेंड्स, बघा मी आज शंकरपाळ्या बनवत आहे. पीठ पण मुरायला ठेवलं होतं, मळून झाल्यावर मुरायला ठेवलं होतं.
घे.
एक दहा ते पंधरा मिनटं चांगलं मळून मुरून झालेलं आहे. हे बघा आता मी शंकरपाळ्या करते. सगळ्यांना घरात खाऊ वाटल्यात शंकरपाळ्या, परत मी बनवते नाश्त्याला. शंकरपाळ्या फार आवडतात,
kiyanshला
kiyanshलाही आवडतात बघा शंकरपाळ्या.
आणि चिवला पण आवडतो मला.
मस्तपैकी लाटून घेतले. मस्तपैकी मी चाकूने कापते, माझ्याकडे तो कटर नाही आहे, पण चाकूने मला छान बेस्ट येत आहे. हे बघा छान मस्तपैकी शंकरपाळ्या तयार होत आहे.
कच्चा कच्चा काप की.
कापते ना मग, कच्चा कच्चा कापायला ते भाज्या नाही आहेत बाबा kiyansh.
अच्छा कच्चा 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 कच्चा.
आपल्या शंकरपाळ्यात खूप नाजूक पद्धत, खूप नाजूक हाताने करावं लागते माहिती का. कच्चा कच्चा कापायला भाजी नाही आहे ती बाबा.
भाजी.
हम्म.
मग शंकरपाळ्यात का?
ते शंकरपाळ्या आहेत.
शंकरपाळ्या.
हां हे बघा फ्रेंड्स, मस्तपैकी झाले.
मी पण तुझी मदत करतो मम्मी, मी पण तुझी मदत करतो मम्मी.
हे बघा छान कटिंग, हो हो छान कटिंग होत आहेत. कटिंग करून झाले. हे बघा चाकूनी छान तयार झालेत, खापा छान तयार होत आहेत चाकूनी. हे बघा मस्तपैकी हो झाले. थांब थांब, थांब, तसं नाही करायचं, एक एक वेगवेगळं करायचं, एक एक वेगवेगळं करायचं, तसं नाही करायचं.
हं? हे
वेगळं कर, सेपरेट कर, पसरं इकडे सेपरेट कर, पसरं. तसं नको करू, फक्त पसरं, बस बस बस, काही नाही करायचं, असंच बस.
हे तर असं लाईन ला.
हे सगळं इथे हे इथे हे बघा की फ्रेंड्स, आता हे चालूच राहणार आहे.
हे ते हे ते
पूर्ण शंकरपाळ्या झाल्या इथे सगळ्या, मग मी तुम्हाला दाखवते. आणि मग नंतर ना तळ तळताना मी एक दाखवते तुम्हाला, आणि कशा खुसखुशीत होत आहेत तेही दाखवते. ठीक आहे. हॅलो फ्रेंड्स, बघा मी आज शंकरपाळ्या बनवत आहे. पीठ पण मुरायला ठेवलं होतं, मळून झाल्यावर मुरायला ठेवलं होतं.
घे.
एक दहा ते पंधरा मिनटं चांगलं मळून मुरून झालेलं आहे. हे बघा आता मी शंकरपाळ्या करते. सगळ्यांना घरात खाऊ वाटल्यात शंकरपाळ्या, परत मी बनवते नाश्त्याला. शंकरपाळ्या फार आवडतात,
kiyanshला
kiyanshलाही आवडतात बघा शंकरपाळ्या.
आणि चिवडा पण आवडतो मला.
मस्तपैकी लाटून घेतले मस्तपैकी. मी चाकूने कापते, माझ्याकडे तो कटर नाही आहे, पण चाकूने मला छान बेस्ट येत आहे. हे बघा छान मस्तपैकी शंकरपाळ्या तयार होत आहेत.
कच्चा कच्चा काप की.
कापते ना मग, कच्चा कच्चा कापायला ते भाज्या नाही आहेत बाबा kiyansh.
अच्छा कच्चा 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 कच्चा.
आपल्या शंकरपाळ्यात खूप नाजूक पद्धत, खूप नाजूक हाताने करावं लागते माहिती का. कच्चा कच्चा कापायला भाजी नाही आहे ती बाबा.
भाजी मग शंकरपाळ्यात का?
हम्म. ते शंकरपाळ्या आहेत.
शंकरपाळ्या.
हां हे बघा फ्रेंड्स, मस्तपैकी झाले.
मी पण तुझी मदत करतो मम्मी, मी पण तुझी मदत करतो मम्मी.
हे बघा छान कटिंग, हो हो छान कटिंग होत आहेत. कटिंग करून झाले. हे बघा चाकूनी छान तयार झालेत, खापा छान तयार होत आहेत चाकूनी. हे बघा मस्तपैकी हो झाले. थांब थांब, थांब, तसं नाही करायचं, एक एक वेगवेगळं करायचं, एक एक वेगवेगळं करायचं, तसं नाही करायचं.
हं? हे
वेगळं कर, सेपरेट कर, पसरं इकडे सेपरेट कर, पसरं. तसं नको करू, फक्त पसरं, बस बस बस, काही नाही करायचं, असंच.
इथं असं लाईन बा.
बस हे सगळं इथे हे इथे हे बघा की फ्रेंड्स, आता हे चालूच राहणार आहे.
हे इथे, हे इथे.
पूर्ण शंकरपाळ्या झाल्या इथे सगळ्या, मग मी तुम्हाला दाखवते. आणि मग नंतर ना तळ तळताना मी एक दाखवते तुम्हाला, आणि कशा खुसखुशीत होत आहेत तेही दाखवते. ठीक आहे फ्रेंड्स, जसे की मी मगाशी तुम्हाला सांगितलं, मी शंकरपाळ्या बनवते आज. हे बघा मस्त कलर आला शंकरपाळ्यांना. हे बघा मस्त छान झालं आहे. दिवाळी संपली आहे, पण आमची परत दिवाळी चालू आहे. मला असं वाटतंय दिवाळी आहे की संपली आहे तेच कळत नाही आहे. परत सगळ्यांना शंकरपाळ्या खाऊशा वाटत आहेत, तर शंकरपाळ्या बनवल्यात. हे बघा मस्तपैकी तेल पूर्ण नितळून घेते खाली.
थोडंसं तेल गरम झालं जास्त. हे बघा, चल अशाच आता अजून आहेत त्या बनवते. मस्तपैकी झाल्या. हा गरम आहे खूप. हे बघा, मस्तपैकी छान खमंग झालेले आहेत बघा. ह्या झाऱ्या आहे, झाऱ्यामध्ये मी टाकते शंकरपाळ्या सगळ्या कटिंग केलेल्या. हे बघा, ह्यानी कसं मला सोपं जातं. हे बघा, डायरेक्ट असं सावकाश सोडायचं, सगळीकडे पसरतात. मस्त शंकरपाळ्या होत आहेत. kiyanshला तर फार आवडतात. kiyansh मगाशी म्हटलाच की मला शंकरपाळ्या चिवडा फार आवडतो. त्याला करंजी एवढी आवडत नाही, पण हे बाकी सर्व आवडतं त्याला. हे बघा, फारच गरम आहे, इथे ठेवते. हे बघा, छान खुसखुशीत झालेले आहेत, मस्तपैकी झाले आहेत खुसखुशीत. हे बघा, कुठल्या पण आहे, आवाज पण येतोय. छान मस्तपैकी झालेले आहेत शंकरपाळ्या. तर फ्रेंड्स सांगा कोणाकोणाला आवडतात शंकरपाळ्या, कोण अजून बनवत आहे शंकरपाळ्या? दिवाळी झाली आहे तरी मी तर बनवते. सर्वांना नाश्त्याला आवडतात शंकरपाळ्या. मस्तपैकी गरम गरम शंकरपाळी बनवते. तर मला सांगा कमेंटमध्ये आणि प्लीज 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 सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला पण विसरू नका आणि कमेंट करायला पण विसरू नका. आणि kiyansh तिकडनं हॅलो हॅलो करत आहे, हॅलो फ्रेंड्स बोलत आहे. चलो बाय फ्रेंड्स. फ्रेंड्स, जसे की मी मगाशी तुम्हाला सांगितलं, मी शंकरपाळ्या बनवते आज. हे बघा, मस्त कलर आलाय शंकरपाळ्यांना. हे बघा, मस्त छान झाल्या आहेत. दिवाळी संपली आहे पण आमची परत दिवाळी चालू आहे. मला असं वाटतंय दिवाळी आहे की संपली आहे तेच कळत नाही आहे. परत सगळ्यांना शंकरपाळ्या खाऊशा वाटत आहेत, त्या शंकरपाळ्या बनवल्यात. हे बघा मस्तपैकी तेल पूर्ण नितळून घेते खाली. थोडंसं तेल गरम झालं जास्त. हे बघा, चला अशाच आता अजून आहेत त्या बनवते. मस्तपैकी झाल्या. हा गरम आहे खूप. हे बघा मस्तपैकी छान खमंग झालेले आहेत बघा. ह्या झाऱ्या आहे, झाऱ्यामध्ये मी टाकते शंकरपाळ्या सगळ्या कटिंग केलेल्या. हे बघा, ह्यानी कसं मला सोपं जातं. हे बघा डायरेक्ट असं सावकाश सोडायचं, सगळीकडे पसरतात. मस्त शंकरपाळ्या होत आहेत. kiyanshला तर फार आवडतात. kiyansh मगाशी म्हटलाच की मला शंकरपाळ्या चिवडा फार आवडतो. त्याला करंजी एवढी आवडत नाही, पण हे बाकी सर्व आवडतं त्याला. हे बघा फारच गरम आहे, इथे ठेवते. हे बघा छान खुसखुशीत झालेले आहेत, मस्तपैकी झाले आहेत खुसखुशीत. हे बघा कुठल्या पण आहेत, आवाज पण येतोय. छान मस्तपैकी झालेले आहेत शंकरपाळ्या.
तर फ्रेंड्स, सांगा कोणाकोणाला आवडतात शंकरपाळ्या? कोण अजून बनवत आहे शंकरपाळ्या? दिवाळी झाली आहे तरी मी तर बनवते. सर्वांना नाश्त्याला आवडत्या शंकरपाळ्या. मस्तपैकी गरम गरम शंकरपाळी बनवते. तर मला सांगा कमेंटमध्ये आणि प्लीज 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 सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला पण विसरू नका आणि कमेंट करायला पण विसरू नका. आणि kiyansh तिकडनं हॅलो हॅलो करत आहे, हॅलो फ्रेंड्स बोलत आहे. चलो, बाय फ्रेंड्स.
Hello friends.